नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक पाच, उतारा एकवीस ते पंचवीस यावरील प्रश्नोत्तर आपण बघत आहोत. इयत्ता पाचवी Navoday Pravesh Pariksha भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. तर सुरुवात करूया आपण उतारा क्रमांक एकवीस. फार पूर्वी आपल्या नद्या ताज्या पाण्याच्या आणि स्वच्छ होत्या. इतक्या स्वच्छ होत्या लोक नदीचे पाणी प्यायचे. त्या नद्या माशांनी भरलेल्या असायच्या. लोक त्यांना पकडायचे आणि शिजवायचे. काळाच्या ओघात लोकांनी कारखाने आणि शहरे बसवली. नदीच्या पाण्याचा वापर नावातून सामान, कोळसा आणि तेलाची वाहतूक करण्यासाठी होत. कधी कधी ते पाण्यात पडते. लोक कचरा आणि घाण पाणी नदीमध्ये टाकतात. ते म्हणतात, आमच्या कचऱ्याने फार काही फरक पडत नाही. पण आता नद्या इतक्या घाण झाल्या आहेत की त्याचे पाणी पिता येत नाही आणि मासे मरून गेले आहेत. आता नद्या कचऱ्याने भरून गेल्या आहेत, तो कचरा त्यांच्यावर तरंगत राहतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण या उतार्यावरील प्रश्नाचे उत्तर बघूया. प्रश्न पहिला, लोक नदीतले मासे खायचे कारण. पर्याय हे आहेत बघा. ए, त्यांना नावेतून ते पकडता यायचे. बी, कारखाने लोकांना मदत करायचे. सी, मासे नदीत मरून जायचे. आणि डी आहे, नद्यांच्या स्वच्छ पाण्याने मासे सापडायचे. तर तुमचा टाइम सुरू करूया. आपण उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावरील प्रश्नाची उत्तरं आपल्याला निवडायची आहेत. तर पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे, नद्यांच्या स्वच्छ पाण्यामध्ये मासे सापडायचे. पुढचा प्रश्न बघूया दुसऱ्या यामधला, बरोबर विधान कोणते? पर्याय ए, नद्या सुरुवातीपासून घाण होत्या. बी, पूर्वी लोकांना नदीचे पाणी पिता यायचे नाही. सी, आता पकडलेल्या तेलामुळे आणि टाकलेल्या कचऱ्यामुळे नया घाण झाल्यात. डी आहे, लोकांनी सगळे मासे पकडून शिजवले आणि खाऊन टाकले म्हणून नद्यात मासे नव्हते. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यावरचा बरोबर असेल? अचूक विधान तुम्हाला निवडायचं आहे. तर सी हे पर्याय बरोबर आहे. आता पडलेल्या तेलामुळे आणि टाकलेल्या कचऱ्यामुळे नद्या ह्या घाण झाल्या आहेत. पुढचा प्रश्न बघूया तिसरा, आधी काय झाले? पर्याय हे आहेत बघा. ए, नद्यातून मासे नाहीसे झाले. बी, कारखान्यांना नावा नद्यामध्ये उतरल्या. सी, नद्या स्वच्छ आणि सुंदर होत्या. डी, शहरामध्ये अधिकाधिक कारखाने झालेत. तुमचा टाइम सुरू करूया.
या चारही पर्यायामधून आधी काय झाले ते तुम्हाला पर्याय निवडायचा आहे. तर डी शहरामध्ये अधिकाधिक कारखाने झाले, त्यामुळे पर्याय क्रमांक डी हे बरोबर आहे. पुढचा प्रश्न बघूया चौथा. स्वच्छ या शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द आहे. पर्याय हे आहेत बघा, ए घाण, बी छान, सी संपन्न आणि डी आहे भिन्न. तुमचा टाइम सुरू करूया. स्वच्छ या शब्दाच्या विरुद्धार्थाचा शब्द ए हे पर्याय बरोबर आहे घाण. पुढचा पाचवा प्रश्न बघूया वरचा. नद्या घाण का झाल्यात? पर्याय ए शहरामध्ये कारखाने बांधले गेले, बी नद्यांमध्ये मासे मरून गेले, सी नद्या ओलांडण्यासाठी नावा वापरल्या जातात, डी आहे लोकांनी नदीमध्ये कचरा टाकला. तुमचा टाइम सुरू करूया. या उतार्यावरील हा पाचवा प्रश्न आहे. तर डी हे पर्याय बरोबर आहे, लोकांनी नदीमध्ये कचरा टाकला. आपण उतारा क्रमांक बावीसा बघूया. आपल्या बिया, साल आणि पाने यांच्या औषधी फायद्यांमुळे निंबाचे झाड खेडेगावातील औषधालय म्हणून ओळखले जाते. संस्कृतमध्ये त्याला अरिष्ट म्हणतात. त्याचा अर्थ आहे परिपूर्ण, अविनाशी आणि संपूर्ण. कीटकनाशक म्हणून निंबाचे तेल महत्वाची भूमिका निभावते आणि डासांच्या निवारणासाठीही पर्याय ठरतो. निंबांच्या बियांचे गोळे खत म्हणून वापरता येतात. निंबांच्या पानांचा लगदा कांजिण्यावर उपयोगी पडतो. निंबांच्या डहाळ्यांना दातून म्हणतात आणि त्या खेड्यांमध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. साल आणि मुळ्या यांचे चूर्ण करून ते पाळीव प्राण्यावरील उवा आणि गोचिडी यांच्या नियंत्रणासाठी वापरले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, या उतारा क्रमांक बावीस वरील आपण प्रश्न बघूयात. नीट काळजीपूर्वक समजपूर्वक हा उतारा तुम्हाला वाचन करून घ्यायचा आणि याच्यावरती प्रश्न उत्तर सोडवायचे आहेत. प्रश्न पहिला यावरचा, औषधालय म्हणजे काय? पर्याय हे आहेत बघा, शेत जमीन, बी औषधांचे दुकान, सी खेळांचे मैदान, डी शेतातले घर. पर्याय तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. बी हे पर्याय बरोबर आहे, औषधांचे दुकान. दुसरा प्रश्न, निमांच्या झाडांचा शेतकऱ्यांना उपयोगी असलेला भाग म्हणजे पर्याय ए बिया, बी साल, सी डहाळ्या आणि डी आहे पाने. तुमचा टाइम सुरू करूया. कोणता पर्याय यामधलं अचूक असेल? तर ए हे पर्याय बरोबर आहे, बिया. पुढचा तिसरा प्रश्न यावरचा, पुढीलपैकी कोणता शब्द परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी शब्द नाही? प्रश्न आपण काळजीपूर्वक वाचायचा आहे. पर्याय ए निर्दोष, बी निष्कलंक, सी अतुलनीय आणि डी आहे कुरूप. तुमचा टाइम सुरू करूया. परिपूर्ण या शब्दाचा समानार्थी शब्द नाही या चारही पर्यायामधला.
डी हे पर्याय बरोबर आहे, कुरूप. पुढचा चौथा प्रश्न आहे वरचा, कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ आहे. ए पिकाचा नाश करणारी कीड, बी रागावलेला माणूस, सी घाण पाणी आणि डी आहे प्रदूषण. तुमचा टाइम सुरू करूया. कीटक या शब्दाचा उतार्यात अर्थ आहे. ए हे पर्याय बरोबर आहे, पिकाचा नाश करणारी कीड. पुढचा पाचवा प्रश्न बघूया. निंबांच्या रिकामी जागा खेड्यांमध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. पर्याय ए मुळ्या, बी पाने, सी डहाळ्या, डी बियांचे गोळे. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक आहे? तर यामधला सी हे पर्याय बरोबर आहे, डहाळ्या खेड्यांमध्ये टूथब्रश म्हणून वापरल्या जातात. आपण उतारा क्रमांक तेवीस बघूया. श्रीधरला कुत्र्यांची भीती वाटत होती. तो जेव्हा पाच वर्षाचा होता तेव्हा त्याच्या शेजारच्या कुत्र्याने त्याच्यावर उडी मारली होती आणि त्याला ते चावले होते. आता त्याचे काका कॉफी नावाची त्यांची कुत्री त्याला देत होते, कारण ते ऑस्ट्रेलियात जाणार होते आणि कुत्री त्यांच्याबरोबर नेऊ शकत नव्हते. सौम्य डोळ्यांची कॉफी गडद तपकिरी रंगाची होती आणि तिला मुले आवडायची. जेव्हा त्याच्या काकाने कॉफीला घरी आणले तेव्हा प्रत्येकाने तिच्या पाठीवरून हात फिरवला. स्मिताने तिला उराशी घट्ट धरले. आईने तिला थोडे दूध दिले. वडिलांनी तिच्या काकांना गुदगुल्या केल्या, कानांना गुदगुल्या केल्या. कॉफीने शेपूट हलवले. श्रीधर कोपऱ्यात बसून होता. तोच एकटा असा होता की ज्याने तिला हात लावला नव्हता. अचानक कॉफी त्यांच्याकडे गेली आणि तिने त्याचा हात चाटला. श्रीधर जवळजवळ ओरडलाच. नंतर ती त्याच्या पायाजवळ बसली. काका हसले. श्रीधर, ते म्हणाले, तिला तू आवडला आहेस, तिला फिरायला घेऊन जा. तू तिची काळजी घेतलीच पाहिजे. मी गेल्यानंतर तिला वाईट वाटेल. श्रीधर हसला. त्यानंतर तो कधीच घाबरला नाही. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक तेवीस आपण समजपूर्वक काळजीपूर्वक वाचून यावरील प्रश्न उत्तर सोडवायचे आहेत. तर सुरू करूया. प्रश्न पहिला, श्रीधर कुत्र्यांना घाबरत होता कारण. पर्याय हे आहेत बघा. ए तो फक्त पाच वर्षाचा होता. बी त्याच्याजवळ पाळीव प्राणी कधीच नव्हता. सी शेजाऱ्याचे कुत्रे त्याला चावले होते. आणि डी आहे कुत्री माणसांवर उड्या मारतात. तुमचा टाइम सुरू करूया. आपण उतारा जर काळजीपूर्वक वाचला असेल तर आपल्याला नक्की या प्रश्नाचं उत्तर देता येईल. तर पर्याय क्रमांक सी हे बरोबर आहे, शेजाऱ्याचे कुत्रे त्याला चावले होते. प्रश्न दुसरा यावरचा, श्रीधरच्या कुटुंबांकडे काका कॉफीला देत होते कारण. पर्याय हे आहेत बघा. ए त्यांना कॉफी आता नको होती. बी ते आपला देश सोडून चालले होते. सी ते श्रीधरला एक भेटवस्तू देऊ इच्छित होते. डी आहे कॉफीला श्रीधर आवडला होता. तुमचा टाइम सुरू करूया.
तर बी हे पर्याय बरोबर आहे, ते आपला देश सोडून चालले होते. या उतार्यावरील तिसरा प्रश्न आहे, कुटुंबातील सर्वांनी कॉफीचे स्वागत केले, कॉफीचे स्वागत फक्त कोणी केले नाही? पर्याय हे आहेत बघा, श्रीधरने, बी स्मिताने, सी श्रीधरच्या वडिलांनी आणि डी आहे श्रीधरच्या आईने. तुमचा टाइम सुरू करूया. सर्वांनी स्वागत केले परंतु कोणी स्वागत केले नाही? तर पर्याय ए हे बरोबर आहे, श्रीधरने कॉफीचे स्वागत केले नाही. चौथा प्रश्न बघूया वरला, कॉफीला ते नाव दिले गेले कारण? पर्याय हे आहेत बघा, काकांना कॉफी प्यायला आवडत होती, बी तिचे डोळे सौम्य होते, सी तिला मुले आवडायची आणि डी आहे तिचा रंग गडद तपकिरी होता. पर्याय हे आहेत बघा तुमच्या समोर आणि तुमचा टाइम सुरू. कोणतं पर्याय यावर बरोबर असेल? तर डी हे पर्याय बरोबर आहे, तिचा रंग गडद तपकिरी होता म्हणून कॉफीला ते नाव दिले गेले. पाचवा प्रश्न बघूया या उतार्यावरचा, श्रीधर तिला आवडला हे कॉफीने असे दाखवले. पर्याय हे आहेत बघा, तिचे शेपूट हलवून, बी आहे त्याचा हात चाटून, सी त्याच्यावर उडी मारून, डी त्याच्याबरोबर फिरायला जाऊन. तुमचा टाइम सुरू करूया. या उतार्यावरील पाचवा प्रश्न आहे हा शेवटचा. तर बी हे पर्याय बरोबर आहे, त्याचा हात चाटून कॉफीने असे दाखवले. उतारा क्रमांक आपण चोवीसावा बघूया. रोबो हे एक यंत्र आहे, ते हलणारे यंत्र आहे, ते सूचनाचे पालन करते. या सूचना संगणकातून येतात. ते यंत्र असल्यामुळे ते चुकत नाही, ते दमत नाही आणि ते कधी तक्रारही करत नाही. काही रोबो वस्तू बनवण्यासाठी वापरले जातात. रोबो मोटारगाड्या बनवण्यात मदत करू शकतात. ज्वालामुखीचा शोध घेण्यासारख्या धोक्याच्या जागी काही रोबे रोबो वापरले जातात. काही रोबो वस्तू स्वच्छ करण्यासाठी वापरले जातात. हे रोबो तुमचे घर स्वच्छ करायला मदत करू शकतात. काही रोबो तर शब्द सुद्धा ओळखू शकतात. टेलिफोनवर उत्तर देण्यासाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. काही रोबो माणसासारखे दिसतात, पण बरेचसे रोबो यंत्रासारखेही दिसतात. पहिला रोबो एकोणीसशे चौपन्न मध्ये जॉर्ज देवोल यांनी बनवला आणि त्याचे नाव ठेवले युनिमेट. मोटार गाड्या बनवण्यासाठी त्याचा उपयोग केला गेला. भविष्यात आपल्याकडे अजूनही बरेच रोबो असतील जे आग विझू शकतील, युद्ध करू शकतील आणि रोग बरे करू शकतील. आयुष्य अधिक चांगले बनवण्यास ते मदत करू शकतील. विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा क्रमांक चोवीस अगदी काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि यावरील प्रश्नाची उत्तरं आपल्याला सोडवायची आहे. तर आपण सुरुवात करूया. प्रश्न पहिला, पहिल्या खऱ्या रोबोचे नाव काय होते? पर्याय हे आहेत बघा, ए जायंट आर्म, बी आहे युनिमेट, सी रोबो आणि डी आहे स्पेशल. तुमचा टाइम सुरू करूया. या चारही पर्यायामधला कोणता पर्याय बरोबर असेल?
तर बी हे पर्याय बरोबर आहे, युनिमेट त्याचे नाव होते. दुसरा प्रश्न बघूया यावरला. पहिला रोबो वापरला गेला टेलिफोनवर उत्तर देण्यासाठी, बी आहे ज्वालामुखीचा शोध घेण्यासाठी, सी वस्तू साफ करण्यासाठी आणि डी आहे मोटार गाड्या बनवण्यासाठी. तुमचा टाइम सुरू करूया. कोणतं पर्याय यामधलं अचूक असेल? अचूक पर्याय निवडून त्याला गोल करायचा आहे. तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मोटार गाड्या बनवण्यासाठी रोबो वापरला गेला. तिसरा प्रश्न, शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द सांगा. ए शोधून काढणे, बी आहे ओळखणे, सी सूचना देणे आणि डी आहे तक्रार करणे. तुमचा टाइम सुरू करूया. शोध लावणे या अर्थाचा उतार्यातील शब्द. ए हे पर्याय बरोबर आहे, शोध लावणे म्हणजे शोधून काढणे. चौथा प्रश्न या उतार्यावरील, धोकादायक या शब्दाच्या विरुद्ध अर्थाचा शब्द आहे. पर्याय हे आहेत बघा, ए मुक्त, बी सुंदर, सी कुरूप आणि डी आहे सुरक्षित. धोकादायक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द. तुमचा टाइम सुरू करूया. डी हे पर्याय बरोबर आहे, सुरक्षित, धोकादायक उलट. पाचवा प्रश्न, पहिला रोबो केव्हा बनवला गेला? पर्याय हे आहेत बघा, एकोणीसशे चौपन्न मध्ये, बी आहे एकोणीसशे मध्ये, सी आहे दोन हजार तीन मध्ये आणि डी आहे दोन हजार मध्ये. तुमचा टाइम सुरू करूया. आपण उतारा नीट वाचला असेल तर आपल्याला पटकन या प्रश्नाचं उत्तर देता येईल बघा. तर ए हे पर्याय बरोबर आहे, एकोणीसशे चौपन्न मध्ये हा रोबो बनवला गेला. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. उतारा क्रमांक पंचवीस आपण बघूया. वनस्पती या प्राण्यांप्रमाणे इतरस्तः फिरत नाहीत, त्यांच्या मुळामुळे त्या जमिनीत रुतलेल्या असतात. अन्नरस मिसळलेले जमिनीतील पाणी मूळ शोषून घेते आणि ते वनस्पतीच्या इतर भागांना पोहोचवते. डेलिया आणि गाजरासारखी काही मुळे अन्न साठवतात. पानांना सूर्यप्रकाश आणि हवा मिळावी म्हणून खोड वनस्पतीला वर उचलते. खोड ही अन्न नलिकेसारखे सुद्धा आहे. मुळांकडून ते अन्न घेते. पान सूर्यप्रकाश आणि हवा वापरून वनस्पतीला जगण्यासाठी आवश्यक असलेले अन्न तयार करते. आपण आज पण निघून जाण्यासाठी पानात छिद्रे असतात. या छिद्रामधून ते प्राणवायू श्वसनाच्या रूपाने घेते. फूल बिया निर्माण करते आणि त्यातून नवीन वनस्पती वाढतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हा उतारा आपण काळजीपूर्वक वाचायचा आणि यावरील उत्तर आपण सोडवायची आहेत. तर चालू बघूया आपण प्रश्न पहिला, कोण वनस्पतींना जमिनीत पक्के धरते? पर्याय आहेत बघा, मुळे, बी खोड, सी पाने, डी फुले. तुमचा टाइम सुरू करूया. वनस्पतींना जमिनीत पक्के कोण धरत असते?
तर ए पर्याय बरोबर आहे, मुळे वनस्पतींना जमिनीत पक्के धरते. प्रश्न दुसरा, खोडाला अन्न नलिका सुद्धा म्हणतात कारण ते. पर्याय हे आहेत बघा, नलिकेसारखे दिसते, बी आहे मुळांकडून अन्न घेते, सी अन्न तयार करते, डी आहे पोकळ असते. पर्याय क्रमांक तुमच्या समोर आहेत आणि तुमचा टाइम सुरू करूया. तर बी हे पर्याय बरोबर आहे, मुळांकडून अन्न घेते. तिसरा प्रश्न बघूया, पुढीलपैकी कोणते विधान बरोबर नाही? ए मुळे वनस्पतीला जमिनीत पक्के धरतात, बी आहे वनस्पती सुद्धा फिरू शकतात, सी खोड वनस्पतीला आधार देते, डी आहे पाने अन्न तयार करतात. कोणतं विधान बरोबर नाही? तुमचा टाइम सुरू करूया. आपण उतारा काळजीपूर्वक वाचला असेल तर या प्रश्नाचं उत्तर आपण पटकन देऊ शकाल. तर पर्याय क्रमांक बी हे बरोबर आहे, वनस्पती सुद्धा फिरू शकतात. चौथा प्रश्न बघूया, आपण वनस्पतीची सर्व पाने तोडली तर काय होईल? पर्याय हे आहेत बघा, ए ती जोरात वाढेल, बी ती जोरात श्वासोश्वास करेल आणि सी आहे ती अन्न साठा करेल, डी आहे ती लवकरच मरेल. तुमचा टाइम सुरू. कोणता पर्याय बरोबर असेल? डी हे पर्याय बरोबर आहे, ती लवकरच मरेल. पाचवा प्रश्न या उतार्यावरील शेवटचा प्रश्न आहे, नवीन वनस्पती कशापासून तयार होतात? पर्याय हे आहेत बघा, ए जुन्या वनस्पतीपासून, बी सुपीक जमिनीपासून, सी फुलांनी तयार केलेल्या बियांपासून आणि डी आहे पावसाच्या पाण्यापासून. तुमचा टाइम सुरू करूया. तर सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, फुलांनी तयार केलेल्या बियापासून. विद्यार्थी मित्रांनो, नवोदयाचे सर्व उतार्यावरील प्रश्न आपण या चॅनलवरती बघू शकता. न्यू एज्युकेशन चॅनलला आपण सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवा. त्याचप्रमाणे शिष्यवृत्तीचे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपण या चॅनलवरती बघू शकता. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.